राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कोण ग्रामपंचायत ही रायगड जिल्ह्यातील पनवेल पंचायत समितीमधील स्थानिक ग्रामीण संस्था असून सदर ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी युवा नेतृत्व, कर्तृत्ववान व समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी धडपडणारे धनराज बडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सरपंच अश्विनी शिसवे यांच्यासह ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचे व ग्रामसेवक यांचे बडे यांनी आभार व्यक्त केले. कोण ग्रुप ग्रामपंचायतमध्ये बडे यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर आजिवली गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. ढोल, ताशे व फटाके वाजवत स्वागत करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला व आई आजोबांनी आशीर्वाद दिले. जनतेने निवडून दिल्यामुळे मी आज उपसरपंच झालो असून सर्वांच्या सहयोगाने जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहील, असे मत धनराज नामदेव बडे यांनी व्यक्त करत शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे आभार त्यांनी व्यक्त केले.
मधून निवडून आलेले आमचे मेहुणे धनराज नामदेव बडे यांची आज कोन ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व सदस्यांच्या वतीनं, सरपंच मॅडम यांच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक रमेशजी तारेकर यांचा सुद्धा या ठिकाणी यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडला जातोय. या निवडीसाठी उपस्थित असलेले पनवेल पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य श्रीमान ज्ञानेश्वर बडे साहेब, त्याचबरोबर पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक माजी सरपंच बाळकृष्ण पाटील साहेब, त्याचबरोबर या ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच अश्विनी जितेश शिशवे, या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य दीपक शेठ म्हात्रे, त्याचबरोबर माजी उपसरपंच तुळशीराम पाटील, आमचे विजय जाधव ग्रामपंचायत सदस्य अक्षय घरत असतील, त्याचबरोबर निकिता घरत असतील, आमच्या मावळत्या उपसरपंच सविता ताई कैलास म्हात्रे असतील, माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य ताईबाई बाळकृष्ण पाटील असतील, त्याचबरोबर माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य अंजली पाटील असतील आणि आजिवलीच्या आमच्या ग्रामपंचायत सदस्य गायकर ताई असतील, या सर्वांचंच मी आणि नितीन म्हात्रे यांच्यासुद्धा मिसेस या ठिकाणी सदस्य आहेत. सर्वांच्या वतीनं धनराज नामदेव बडे यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. खरोखर ज्यावेळी नोव्हेंबरमध्ये आपण ग्रामपंचायतीला सामोरं गेलो आणि त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट असेल आणि आरपीआयचे जे सहकारी असतील आणि सर्वच मित्र पक्ष या ठिकाणी आपण या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सामोरं गेलो. गावातील आजी माजी सरपंच असतील, वरिष्ठ नेते मंडळी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये भरघोस असं यश या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीला मिळालेलं होतं आणि त्यावेळी अश्विनी जितेश शिशवे या सरपंच पदासाठी निवडून आलेल्या होत्या. त्याचबरोबर उपसरपंच म्हणून सर्वांनी आमच्या सविता ताई कैलास म्हात्रे यांना संधी दिली होती आणि आज योगायोग असा की पक्षाने ठरवलेल्या, वरिष्ठांनी ठरवलेल्या आदेशानुसार सविता कैलास म्हात्रे यांनी अतिशय म्हणजे खेळीमेळीने आणि मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आणि धनराज नामदेव बडे यांना उपसरपंच पदाची काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल कैलास भाऊ म्हात्रे जे शेतकरी कामगार पक्षाचे आमचे तालुक्याचे खजिनदार आहेत आणि सविताताई म्हात्रे असतील यांचं सर्वप्रथम सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण ही परंपरा गेली कित्येक वर्ष कोण ग्रामपंचायतमध्ये बघत आलोय, ज्यांना ज्यांना कालावधी ठरवून दिलेला असतो त्यांनी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मागे सुद्धा 8-8, 9-9 महिन्याचा कालावधी दिलेला होता. त्यावेळी स्वतः जितेश शिशवे माजी उपसरपंच होते, त्यांना पहिली संधी देण्यात आली होती आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शेवटपर्यंत अगदी नामदेव बडे यांना उपसरपंच पदाची काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल कैलास भाऊ म्हात्रे जे शेतकरी कामगार पक्षाचे आमचे तालुक्याचे खजिनदार आहेत आणि सविताताई म्हात्रे असतील, यांचं सर्वप्रथम सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण ही परंपरा गेली कित्येक वर्ष कोण ग्रामपंचायतमध्ये बघत आलोय, ज्यांना ज्यांना कालावधी ठरवून दिलेला असतो त्यांनी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मागे सुद्धा 8-8, 9-9 महिन्याचा कालावधी दिलेला होता. त्यावेळी स्वतः जितेश शिशवे माजी उपसरपंच होते, त्यांना पहिली संधी देण्यात आली होती आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शेवटपर्यंत अगदी जगन सार्डेकर जे उपसरपंच झाले तोपर्यंत सर्वांना त्यांनी संधी दिलेली आहे कोण ग्रामपंचायतीने. तशीच संधी या ठिकाणी आता धनराज नामदेव बडे यांना मिळालेली आहे. खरोखर तुम्हाला जो मिळालेला कालावधी असेल त्या कालावधीमध्ये आजिवली गावाचा प्रामुख्याने विकास कसा होईल याबद्दल आपण काम करायचं. सॉरी, गोविंद पाटील आमचे माजी सदस्य आहेत, त्या साहेबांचं इथं नाव घेण्यासाठी मला विलंब झाला, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आदेश घरत असतील सर्वच आमचे माजी सरपंच मधुकर गायकर, खरोखर ते सुद्धा चांगले असेल, त्यांनी कित्येक वर्ष कोण ग्रामपंचायतीमध्ये काम केले, त्यांचं सुद्धा स्वागत असेल.
मी धनराज नामदेव बडे. आज माझी कोण ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाली. प्रथमतः मी ग्रामपंचायतचे सरपंच मॅडम व सर्व सदस्य व ग्रामसेवक यांचे सर्वांचे आभार मानतो की त्यांनी मला बिनविरोध निवड करून दिली. मी माझ्या मतदारांचे आभार मानतो ज्यांनी मला मतदानामध्ये भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याच्यामुळे आज उपसरपंच बनण्याची माझ्यावर संधी मिळाली मला आणि या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. गावामध्ये पाण्याचा प्रश्न भरपूर टायमापासून होता, आता आम्ही आमच्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतोय, त्यात आम्हाला 50-60% यश आलेलं आहे. ड्रेनेजचा प्रश्न आहे तो पण जवळजवळ एक साईडून आम्ही क्लिअर करत घेतलेला आहे, अजून काही वेळानंतर आम्ही तो करतो. आज खरं तर आभार मानायचे झाले तर मी असे आमच्या खंदे समर्थक आहेत यांच्यामुळं आज हे दिवस पाहतोय, त्याच्यामुळं खरे आभार यांचे मानतो मी की आज यांच्यामुळं मला उपसरपंचपदी बसायला मिळालं आणि यांची जी माझ्याकडून स्वप्न आहेत ती नक्कीच मी साकार करेन.